महापालिकेच्या नावाने, आयुक्तांच्या नावाने, संबंधित अधिकाऱ्यांच्या नावाने.
छावा क्रांतिवीर सेनेतर्फे बोंबाबोंब आंदोलन. स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांच्या स्मारकाकडे नाशिक महानगरपालिकेचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. स्मारकाच्या दुरुस्तीबाबत कार्यवाही न झाल्यामुळे बोंबाबोंब आंदोलन राजीव गांधी भवन समोर करण्यात संस्थापक करण गायकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती असून त्यांचे योगदान अविस्मरणीय आहे. त्यांच्या गौरवशाली इतिहासाचा साक्षीदार असलेले नाशिक शहरातील सिटी सेंटर मॉल चौक येथील छत्रपती संभाजी महाराज स्मारक हे केवळ एक स्मारक नसून शिवप्रेमी व इतिहासप्रेमींच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू आहे. मात्र नाशिक महानगरपालिका प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे या ऐतिहासिक स्मारकाची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. गेल्या अनेक वर्षापासून या स्मारकाकडे प्रशासनाने दुर्लक्ष केले असून त्यांच्या दुरुस्तीसाठी व सुशोभीकरणासाठी कोणतीही ठोस पावले उचलली जात नाही. विशेष म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनी व जयंतीच्या दिवशीही महानगरपालिकेकडून कोणत्याही प्रकारचे स्वच्छता अभियान किंवा औपचारिक कार्यक्रम आयोजित केले जात नाही. ही अत्यंत खेदाची व शर्मेची बाब आहे. यापुढे जर महापालिकेकडून अशी चूक झाली तर आम्ही शिवभक्त व संघटनेच्या वतीने महापालिकेच्या विरोधात न्यायाच्या चौकटीत फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल. महानगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे या ठिकाणी आवश्यक सुविधा व देखभाल दुरुस्तीच्या अभावामुळे परिसराची दुरावस्था झाली आहे. सदर विषयावर छावा क्रांतिवीर सेनेने पंधरा दिवसापूर्वी महानगरपालिकेस अधिकृत निवेदन देऊन स्मारकाच्या दुरुस्तीसाठी नवीन रंगरंगोटी व स्वच्छता मोहिमेसाठी त्वरित उपाययोजना करण्याची मागणी केली. मात्र प्रशासनाने अद्याप कोणतीही ठोस कार्यवाही केली नाही. यामुळे आम्ही महानगरपालिकेच्या निष्क्रियतेचा जाहीर निषेध करतो. छत्रपती संभाजी महाराज यांचे स्मारक सिटी सेंटर या ठिकाणी बसविण्यात यावे. यावेळी या आंदोलनासाठी छावा क्रांतिवीर सेना संस्थापक अध्यक्ष करण गायकर, जिल्हा प्रमुख आशिष हिरे, नाशिक शहर अध्यक्ष योगेश गांगुर्डे, शिवाजी मोरे, नवनाथ शिंदे, डॉक्टर किरण डोखे, नवनाथ वैराळ, वैभव दळवी, प्रवीण पाटील, आबा पाटील, मनोरमा पाटील, संगीता सूर्यवंशी, सविता वाघ आदींचा मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. S nine T V प्रतिनिधी योगेश गांगुर्डे, नाशिक.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.